पोलीस अधीक्षक रितेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पालघर जिल्ह्यात अंमली पदार्थांविरोधी मोहीम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी त्यांनी सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आणि स्थानिक गुन्हे शाखेला सक्त सूचना दिल्या आहेत. या मोहिमेअंतर्गत एकवीस जुलै रोजी पहाटे दोनच्या सुमारास मोखाडा पोलिसांचे पोलीस हवालदार शशिकांत भोये आणि पोलीस अंमलदार बापू नागरे हे रात्री गस्त घालत असताना मोखाडा त्र्यंबक रोडवरून एक क्रेटा कार क्रमांक एम पी शून्य नऊ सी झेड सहासष्ट एकोणसत्तर भरधाव वेगाने जाताना आढळली. पोलिसांना संशय आल्याने त्यांनी पाठलाग केला. चिचुतार गावाजवळ गाडी थांबवण्यात आली, मात्र चालक अंधाराचा फायदा घेऊन कार सोडून पळून गेला. तपासणी केली असता कारमध्ये सात लाख ऐंशी हजार तीनशे चाळीस रुपये किमतीचा एकशे अकरा किलो चारशे वीस ग्रॅम अफू वनस्पतीच्या सुकलेल्या बोंडाचा चुरा सापडला. तसेच एच आर छत्तीस ए सी चोवीस दहा आणि एम एच शून्य पाच डी एस पंचवीस सव्वीस अशा बनावट नंबर प्लेट्स व आठ लाख रुपये किमतीचा क्रेटा कार असा एकूण पंधरा लाख ऐंशी हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी यावेळी जप्त केलाय. या प्रकरणी मोखाडा पोलीस ठाण्यात N D P S act एकोणावीसशे पंच्याऐंशीचे कलम पंधरा क, आठ क, बी एन एस कलम तीनशे अठरा तसेच मोटार वाहन कायद्याअंतर्गत कलम एकशे चौऱ्याऐंशी अन्वये अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अपर पोलीस अधीक्षक विनायक नरळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ डोले, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत दहिपळे, पोलीस हवालदार भास्कर कोठारी, पोलीस हवालदार भोये, पोलीस हवालदार कांबडी, पोलीस अंमलदार बापू नागरे आणि पोलीस अंमलदार पंकज गुजर यांनी केले. मोखाडा पोलिसांच्या सतर्कतेमुळे एक मोठा अंमली पदार्थांचा पुरवठा रोखण्यात आलाय. The police news bureau, Palghar.